नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज मी तुम्हाला दाखवते रताळ्याच्या पानांपासून बनवलेली कतली. अशी कतली बघा अशी कशी उकळते, झणझणीत उकळी आली पाहिजे आणि ही खूप छान लागते. आता मी तुम्हाला ती कतली कशी बनवायची ती दाखवते. अशी कतली तयार होते. आपली रताळी असतात ना ती, ही मी गावावरून रताळ्याची पानं आणलीत आणि ह्या पानांपासून आपण आता त्याची कतली बनवायची आहे. ही बघा क पानं कशी आहेत ती, खूप हिरवीगार पानं असतात आणि ही पावसाळी सीझनमध्ये, पावसाळ्याच्या आधी जानेवारीपासूनच चालू होतात. ही पानं खूप म्हणजे खूप अशी हिरवीगार दिसतात आणि खायलासुद्धा ही पौष्टिक असते. ह्याची भाजी पण करतात, फक्त लसूण लावून भाजी करायची, खूप छान लागते ह्याची भाजी पण. मी तुम्हाला त्याची भाजी पण एकदा करून दाखवेल. आता मी तुम्हाला कतली अशी प्रकारची पानं असतात बघा, अशी पाच पानं असतात अशी वेगवेगळी अशी अशी पानं असतात ही. ही पानं आपण आता मी एका चाळणीमध्ये घेते आणि ती पानं स्वच्छ धुवायची असतात, कारण त्याला धूळ वगैरे बसलेली असते. आणि ही भाजी वेलीवर येते, खाली रताळी असतात जमिनीमध्ये आणि त्याची वेल वरती येते, त्याला ही पानं येतात. आता ही पानं आपण स्वच्छ धुवून घेऊया. एक दोन ते तीन वेळा नळाखाली चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्याच्यावरती धूळ बसलेली असते म्हणून ती पानं स्वच्छ धुवायची असतात. अशी ही पानं आता भाजी नळाखाली मी धुवून घेते. अशी चाळणीमध्ये धुवायची म्हणजे सगळं पाणी ख खराब पाणी असतं ते खाली जातं. आणि हे भाजी अशी स्वच्छ धुवून, पहिला भाजी धुवून घ्यायची, नंतर ती चिरायची असते. पहिला चिरायची नाही, नंतर चिरायची. अशी बघा आता माझी ही पान भाजी धुवून झाली. आता ही स्वच्छ अशी धुवून झाली. एक दोन तीन वेळा धुवायची चांगली आणि पाणी निथळून घ्यायचं चांगलं. आता हे पाणी खाली एक डिश ठेवायची, त्याच्यावर चाळण ठेवली, कारण ते राहिलेलं पाणी असतं ते डिशमध्ये पडेल. आणि नंतर ही भाजी चिरून घ्यायची आहे, जेवढी आपल्या हातात बसेल तेवढी भाजी घ्यायची. आणि मी आता तुम्हाला आडाळ्याने चिरून दाखवते, सुरीने नाही, विळी आहे ही गावच्यासारखी माझ्याकडे, त्या विळीने चिरून दाखवते. तुम्ही सुरीने चिरला तरी चालेल, पण अशाच प्रकारे चिरायला पाहिजे. ही बारीक चिरून घ्यायची. अशा प्रकारे ही भाजी चिरून घ्यायची पूर्ण. अशी बारीक भाजी चिरून घ्यायची, छान चिरली पाहिजे. बघा कशी हिरवीगार दिसते ना भाजी. ह्याच्यात आपण तुरीची डाळ, चण्याची डाळ सुद्धा टाकू शकता.
ही भाजी आपण आता चिरून घेतली. बघा, सगळी भाजी आता मी ही चिरून घेते आणि तुम्हाला मी नंतर रताळ्याच्या पानांपासून भाजी कशी तयार करायची ती सुद्धा दाखवेल. आज तुम्हाला मी कतली करून दाखवते. गावच्या ठिकाणी आम्हाला भाजी काही नसली तरी चालते, फक्त कतली केली तरी आम्हाला भाकरी भातासोबत आम्ही ती खातो. अशी ही भाजी आता चिरून झाली, संपूर्ण भाजी चिरून झाली. आता ही शिजायला ठेवायची असते. शिजायला तुम्ही पातेल्यात शिजायला ठेवला तरी चालेल किंवा कुकरला लावला तर पटकन होते. म्हणून मी आज कुकरला लावणार आहे. एक वाटी मी तुरीची डाळ घेतली, तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स आहे ती मी घेतली एक वाटी. आपली आपल्यावर जेवढी माणसं असते त्याप्रमाणे करा. मी चार माणसांचं करते. अशा प्रकारे ही डाळ आता धुवून घ्यायची स्वच्छ आणि या डाळीमध्ये आता मी ही भाजी टाकणार आहे. तर ही डाळ स्वच्छ धुवून घेतली, थोडं पाणी ठेवायचं डाळीमध्ये आणि ह्याच्यामध्ये आता आपण ही भाजी घालूया. अशी ही भाजी घालायची. याची कतली सुंदरच लागते. आता ही रताळीची पानं माझ्याकडे जास्त आहेत म्हणून मी याची थोडी कतली बनवणार आणि थोडी तुम्हाला लसूण लावून भाजी बनवून दाखवेल. ते मी नंतरच्या वेळेस तुम्हाला दाखवेल त्याची भाजी करून. आज याची मी कतली बनवून दाखवते. ह्याच्यात टॅमॅटो कापून टाकायचा, एक टॅमॅटो लाग लागेल आपल्याला, ते टॅमॅटो कापून टाकूया. ह्याच्यात तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकता, मी शेंगदाणे घातले नाही आहेत. असे एक टॅमॅटो घातले याच्यामध्ये. आता मी ह्या कुकरला लावणार आहे. आता कुकरमध्ये मी पाणी घातले आणि पाण्यामध्ये डबा ठेवते कुकरचा, त्याच्यावरती मी भातसुद्धा लावते, म्हणजे कसं दोन्ही एकदम होऊन जातील. भात पण होईल आणि कतलीला सुद्धा आपली कतलीसुद्धा होईल. आणि मी माझ्या छोट्या नातीसाठी भरडी बनवली आहे, ती भरडीसुद्धा मी कुकरलाच लावून घेते, म्हणजे चांगली शिजून जाते, चांगली शिजेल. आणि आता कुकरला झाकण लावलं. आता आपण कुकर गॅसवर ठेवूया. आता मी ह्याला तीन ते चार शिट्ट्या करायच्या, म्हणजे पाल कतली छान शिजून येईल. असं आता आपण कुकर गॅसवर ठेवला. आता दो तीन ते चार शिट्ट्या करून दाखवायच्या करायच्या. आणि ह्याच्यानंतर मी तुम्हाला भरडी कशी तयार करतात लहान मुलांची ती सुद्धा एकदा मी दाखवेल तुम्हाला. माझी छोटी नात आहे सहा महिन्याची, तिच्यासाठी मी या भरडी केलेली आहे. आणि आता आपल्या कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होऊन द्यायच्या. चार शिट्ट्या झाल्या की आपण आता हे शिटी होते. ह्या ह्या रताळ्याच्या पानांची भजीसुद्धा छान होते. हा भजी एकदा तुम्ही भजीसुद्धा करून बघा. आपण बेसन भिजवतो भजीला तसं भिजवायचं आणि त्याच्यामध्ये थोडा ओवा टाकायचा आणि ही रताळीची पानं अशीच अख्खी एकाचे दोन तुकडे करायचे आणि त्याची भजी करायची, छान लागते भजी. आता चार शिट्या झाल्या आपल्या कुकरच्या, गॅस बंद केला मी आणि कुकर आपण एक पाच मिनटं थंड करून घ्यायचा. थंड करून झाला असा कुकर खोलला मी. आता माझ्या नातीची भरडी पण तयार झाली. एका साईडला भरडी पण झाली. याच्यामध्ये मी दूध आणि तूप घालणार आणि नातीला ती भरवायची. भात पण तयार झाला. असं कुकरला लावलं की दोन्ही माझी कामं होतात पटापट. एका साईडला भात पण तयार झाला आणि ही रताळीची कतली पण छान शिजून आली. ही बघा आता अशा प्रकारे ही रताळीची भाजी कतलीसाठी शिजली. आता ही सगळी मिक्स करून घेऊया आपण. डाळ आणि रताळे पानांची कतली मस्त होत्या, खूप चवीला लागते. आपण पालकची कतलीसुद्धा बनवतो ना, त्याच्याप्रमाणेच ही बनवायची. अशा प्रकारे ही छान अशी मिक्स करून घ्यायची डाळीमध्ये, पूर्ण डाळ त्याला मिक्स झाली पाहिजे. अशी थोडी घाटून घ्यायची, मग ती चांगली रसरशीत होते. आता बघा आपली ही मिक्स झाली चांगली डाळीमध्ये. आता ह्याला लसणीची फोडणी द्यायची आहे. अशा प्रकारे ही छान अशी मिक्स करून घ्यायची. आता एका साईडला आपण गॅस चालू करूया आणि त्याच्यावरती मी पातेलं ठेवते. पातेल्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं. दोन चमचे तेल घातलं तर तेल छान गरम होऊन द्यायचं. इकडे मी सात ते आठ आठ पाकळ्या लसणीच्या घेतल्या. लसूण थोडं जास्त घेतलं की चव छान लागते. सात ते आठ पाकळ्या घेतल्यात लसणीच्या, ते छान ठेचून घ्यायच्या. तेल गरम झालं, तेलामध्ये राई घातली, एक चमचा जिरं घातलं आणि लसूण घालायची. लसूण छान लालसर होऊन द्यायची आणि तीन ते चार पानं कढीपत्त्याची घालायची आणि हे संपूर्ण लसूण आता छान लालसर होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपण सुके मसाले घालूया. आता मी अर्धा चमचा हळद घालते, एक चमचा लाल मसाला घालते, मालवणी मसाला. आणि हे माझं वाटण तयार असतं कांदा खोबऱ्याचं, त्याच्यामध्ये मी कांदा खोबरं भाजून त्याच्यामध्ये लसूण आलं घालून त्याचं वाटण तयार करून घेते. गरम मसाला वगैरे पावडर करून टाकते आणि ते वाटण मी आठ दिवसासाठी करून ठेवते. आता हे वाटण मी घातलं, हे वाटण छान परतून द्यायचं, त्याला तेल सुटेपर्यंत. बघा तेल सुटलं. आता हे त्याच्यावरती कतली ओतूया. आता छान ही फोडणी झाली आपली, बघा कशी तेल पण वरती आले. आता हे संपूर्ण आपण आता मिक्स करून घेऊया.
जर तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर घट्टच ठेवा आणि थोडी पातळ पाहिजे असेल तर पातळ पण ठेवू शकता. मी थोडं मला जरा पातळ पाहिजे थोडी, म्हणून मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे याच्यामध्ये. आता मी अर्धा ग्लास पाणी घातलं याच्यामध्ये. अशा प्रकारे बघा पाणी घालायचं. या रताळ्याच्या पानाची भजीसुद्धा छान होते. एकदा तुम्ही भजीसुद्धा करून बघा. फक्त बेसनमध्ये आपण भजीचं पीठ भिजवतो तसंच भिजवायचं आणि त्याच्यामध्ये ओवा घालायचा थोडा, म्हणजे भजी छान लागते. आणि आता ही अशी कतली तयार झाली. याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्या कतलीला अगदी झणझणीत उक उकळी येऊन द्यायच्या. उकळी छान आली पाहिजे, कारण त्याला मसाला सगळा लागला पाहिजे, म्हणून याला उकळी खूप चांगली आली पाहिजे. अशी बघा छान उकळी आली ना, अशी उकळी आली पाहिजे, म्हणजे ह्याला सगळा मसाला मिक्स होऊन जातो. छान आपल्या पानांना सुद्धा तो मसाला लागला जातो. आपण ही भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. याला भाजीची गरज लागत नाही. फक्त एक पापड भाजायचा, लोणचं आणि कतली आणि भात आणि भाकरी, बस. याला भाजीची गरज नाही. ही खूप छान लागते आणि गरम गरम खाल्ला तर खूपच छान लागते. चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते कतली. आता अशी झाली कतली तयारी. बघा कशी छान उकळी आली पाहिजे, उकळी चांगली आली पाहिजे, मसाला चांगला लागला पाहिजे. बघा अशी उकळी आली पाहिजे, चांगली उकळी चांगली आली पाहिजे. एक दो एक पाच मिनटं आपण चांगली ह्याला उकळून द्यायची, छान छान अशी उकळी आली पाहिजे. अशा प्रकारे उकळी आली की आपली कतली ती तयार होईल. बघा मसाला खूप छान लागतो असा. अशी दणदणून उकळी आली पाहिजे. आता ही अशी उकळी आली पाहिजे, छान उकळी आली पाहिजे. बघा कशी उकळी झाली. आता माझी कतली झाली तयार. आता मी गॅस बंद करते आणि ही कतली आता सर्व करूया. ही गरमागरम आपण भाकरीसोबत, भाज्या चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. सोबत याच्याबरोबर आपल्याला एक पापड आणि लोणचं थोडं घ्यायचं, की खूपच छान, याला भाजीची गरजच नाही. आता मे महिन्यात तुम्ही जर गावी गेलात तर गावालाही रताळ्याची पानं मिळतातच. याची एकदा तुम्ही कतली अशी बनवून बघा, खूप छान लागते.